Concurrent lines. When two or more lines pass through the same point, जेव्हा दोन किंवा टू म्हणजे दोन, ऑर मोर लाईन्स दोन किंवा दोन पेक्षा अधिक lines pass through the same point, pass म्हणजे जाणे, जर एकाच पॉईंट मधून जात असतील, they are called as concurrent lines, तर त्या लाईनला कॉन्करंट लाईन्स म्हणतात. And the common point through which, आणि जो काही कॉमन पॉईंट असतो की ज्या पॉईंट मधून या लाईन पास होतात त्या पॉईंटला म्हणतात पॉईंट ऑफ कॉन्करन्स. चला आपण फिगर पाहूया. एक सेम पॉईंट घेऊया. Two or more lines pass through the same point. Same point म्हणजे एकच पॉईंट. जर एकाच पॉईंट मधून दोन किंवा दोन पेक्षा अधिक लाईन्स जर पास होत असतील, हे पहा एका पॉईंट मधून, ही एक ऍक्टिव्हिटी आहे की जी बोर्डवर घ्यावी लागते. एका पॉईंट मधून किती लाईन पास होतात त्याचा आपल्याला विचार करायचा आहे. पहा या टू लाईन्स घेतल्या मी, आपण एक थर्ड लाईन पण काढू शकतो की ज्या पॉईंट मधून पास होते. अजून आपण एक फोर्थ लाईन पण काढू शकतो ज्या पॉईंट मधून पास होते. एक लाईन काढली पहा मी, पहा अजून एक लाईन काढली आपण. That means we can draw infinite number of lines through the same point. एकाच पॉईंट मधून आपण इनफायनाइट म्हणजे अनंत रेषा काढू शकतो. इथे प्रॉपर्टी दिली असेल पहा, an infinite number of lines can be drawn, अनंत संख्या, अनंत रेषा या ठिकाणी काढल्या जाऊ शकतात थ्रू the one point. एका पॉईंट मधून आपल्याला या ठिकाणी असंख्य रेषा या ठिकाणी मिळाल्याचं लक्षात येते. या रेषांना तुम्ही नाव पण देऊ शकता, LMNOP वगैरे काय असेल ते. मी तुम्हाला सांगितलंय सिंगल लेटरने जर नेम द्यायचा असेल तर स्मॉल लेटर्स यूज करायचे, डबल लेटरने जर लाईनला नाव द्यायचं असेल तर कॅपिटल लेटर्स यूज करायचे. आणि हा जो काही सेम पॉईंट आहे याला एक नाव द्या, कोणतंही नाव द्या याला. मी या ठिकाणी याला एक क्यू नाव दिलं, तर या क्यू पॉईंटला म्हणतात पॉईंट ऑफ कॉन्करन्स, की ज्या पॉईंटमधून या लाईन पास होतात. तर एका लाईनमधून आपण पाहिलं infinite on number of lines can be drawn through the same point. एका पॉईंटमधून आपण असंख्य रेषा काढू शकतो. परंतु आश्चर्याची बाब अशी आहे की या ठिकाणी मी पुढची प्रॉपर्टी दिली, जर दोन पॉईंट्स तुमच्याकडे असतील तर पहा वन अँड ओनली वन, फक्त एकच रेषा can be drawn through any two distinct point. जर दोन पॉईंट्स असतील तर दोघांना कव्हर करणारी फक्त एक आणि एकच रेषा आपण काढू शकतो. पहा या दोघांना कव्हर करणारी म्हणजे एकच लाईन मिळाली पहा आपल्याला.